नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे पावणे नऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज सकाळी सकाळी चहाचा नाश्ता केला, चहा बिस्किट. तर नाश्त्याला काही नव्हतं, तर आता बनवतो आम्ही धिरडं. तर आता पोरांना खूप भूक लागली होती, तर बिस्किट खाल्ले. तर बिस्किट देणं चांगलं नसतं, पण काय आता मी खायला लागलं म्हणजे त्यांना पण खाऊशी वाटतं, तर खाल्लं. तर अन्वी Shivam येथे उठले. हाय Shivam. तर Shivam सकाळीच लाडू मागत होता, पण लाडू काही नव्हता. कोणता लाडू खायचा होता तुला? पिंक. तर त्याला राजगिऱ्याचा लाडू आवडतो, तर राजगिऱ्याचा लाडू संपले. आणि बुंदीचा पण खूप खात होते. जत्रेमध्ये बुंदीचे घेतले होते, इतके खात होता. तर त्याला कोणते पण लाडू द्या, गोड गोड खूप खात होतो मी. तर आता इथं दूध तापते सकाळी. तर कालचं पण दूध आहे आणि आजचं पण आणले. खूप दूध उरलंय, काल पिलेच नाही वाटतं.
आज बोंबीलच खात बसली
बोंबील खातोस?
आणि दिवसभर ते बो लय आणीला बोंबील आवडते ना.
हां हां बस तिथं बस.
हे बघा, हे बघ कशी भाजी बनवायची.
हम्म.
फ्लावरची भाजी
कशाची भाजी बनवते आज?
फ्लावरची बनवायची, शिमला मिरची होती एक,
फ्लावरची आणि वाटाण्याची शिमला
शिमला मिरची नको बनवू, मला नाही आवडत शिमला मिरची.
भातात टाकायची.
शिमला मिरची नाही, वाटाणे
एकच आहे,
एकच आहे का?
वाटाणे त्याची
दोन आणले होते ना, एक बनवली.
जाऊन तिचं फ्राईड राईस करून खायचं. ते फ्राईड राईसमध्येच भारी लागते.
भातातच टाकायची, त्याच्यामुळे
हां, तर आता बनते गोभी मटर की भाजी. गोभी मटर, आलू मत डालो, आलू के वजह से
आलू नाही डालेत.
वो टेस्ट बिगड़ जाता है, आलू की टेस्ट बिगड़ जाता है. तुम यही डालो.
आलू कुठे टाकले होते रात्री?
आलू आलू डालोगे तो अच्छा नहीं लगता,
मग
वो टेस्ट बिगड़ जाता है. हाँ ना रे?
बाळाचं भात आहे.
कोबी
गोभी नहीं, फ्लॉवर.
फ्लावर शेंगा
हम्म फ्लॉवर, शेंगा नाही, वाटाणा. वाटाणा बनवती वाटाणा मम्मी. आहे ना रानवी? तू काय नाकात बोटं घालती? नाही ते कपडे खाली कर. ते बाय लागले नाकात बोटं घाल. तर Shivam म्हणतो मला मला घे व्हिडिओमध्ये बघायला. आताशी बघायला लागला. हाय Shivam, हळूहळू.
मला ते मला बघायचे.
तुला बघायचं, या या इथं या या या. हाय Anvi, हाय.
हाय हाय. हे लाल फोटो.
हो, लाईव्ह फोटो. अरे फोटो वाळक्या पुळक्या काही खातो का नाही तू?
कवळ्या शांग
वाळक्या पुळक्या, वाळका पुळका काहीच खात नाही. काय खातो मग?
खाता येतो पण तसं तब्येतच त्याची.
मिरची चिरवी याची शेगा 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 शेगी शेगे शेगे आलाय शेगे
तब्येत का बरं नाही होत तुझी मग? वाळका पुळका आहे खातो तरी म्हणे तब्येत नाही होत. मटन चिकन खातो का?
शेगे.
अंडू खातो का? अंडी अंडे आणायचे यार, अंडे आणायला टाइम नाही आपल्याला. आणू एखाद दिवशी.
अगं काय शेगे शे
काय झालं?
पोटात दुखून उठलंय.
हां, फ्लॉवरची भाजी बनती आज.
आई
फ्लॉवर मटर, tasty tasty, very very tasty.
रात्री बनवलं तशी बनवू का? कांदा टोमॅटो टाकून बनवू?
आम्ही नको टाकू, जाऊ दे. ग्रेव्हीमध्ये कर थोडीशी,
पातळ पातळ बनवू.
म्हणजे आज मस्त ते आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी केली होती तशी रसा
पप्पा
त्याला मसाला करावा लागला.
मसाला.
मग कांदा भाजून टोमॅटो, टोमॅटो नाही, कांदा,
हां,
नाही
खोबरं, लसूण, जिरा,
मग तसेच चांगले लागते ना मसाल्यात ते व्यवस्थित.
फोटो दाबायचे
मग वरण टाकली शिजायला. मग हीच बनवली असती ना. म्हणलं सुकी बनवायची, रात्री बनवली होती.
रात्री कशी बनवली होती मीच पाहिलं नाही.
रात्री नाही खाल्ली तुम्ही भाजीच्या फ्लावर वाटाणे वाटाण्याची फ्लावरची भाजी नाही?
बरं बनव तशीच, चल जाऊ दे. हा चल तर बनव तशीच, चल मग रात्री रात्री बनवाव तशी.
पप्पा आपण हिडीमध्ये आले.
हा, ही आहे एवढी एवढी आहे.
मटार
हां.
आता वरण बनवायची पातळ काळी. दिवसभर तिखट भाजी होती तर लई येड्यात काढायची.
मटार मटार छोटा छोटा मटार छोटा मटार कोटार
वरण असं गपचून खातात.
Shivam बसला इथं मांडीवर आरामशीर. सकाळी सकाळी लय रडत होता हा बाल्या, आहे ना बाल्या?
कसे येतात
तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
स्वीट guys.
Okay, thank you मन, thank you,
Thank you, bye bye. Okay, thank you.
bye bye, bye bye, thank you, bye bye.
Naveen व्हिडिओ.